एवढेच म्हणेन की डोळ्यामधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच आज मी स्वाभिमानाने उभा आहे.
भीमराव रामजी आंबेडकर, तर त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर, आईचे नाव भीमाबाई असे होते. चला तर अध्यक्ष निवडीकडे वळूया. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थान माननीय पवार सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय साखरे मॅडम यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. जीवन जगत असताना गरज असते मित्राची, जीवन जगत असताना गरज असते मित्राची, सोडवण्यास अवघड उदाहरणे मदत होते सूत्रांची, सोडवण्यास अवघड उदाहरणे मदत होते सूत्रांची. त्याचप्रमाणे कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी गरज असते अध्यक्षांची, गरज असते अध्यक्षांची. सन्माननीय प्रमुख पाहुणे व शिक्ष-, सर्व शिक्षक वृंद यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करावे अशी मी त्यांना विनंती करते. कर भीमा तुझ्यामुळे घुमतो साऱ्या जगामध्ये, भीमा तुझ्यामुळे, भीमा तुझ्यामुळे.
हा, बोलू नका, बोलू नका. पुढचं ऐकायचंय, काय काय सुरू आहे ते पाहायचं. इकडे लक्ष द्या. साई, काय चाललं?
आभाळी आमची उंच झेप भीमा तुझ्यामुळे, गुलामगिरीची संपली वेळ भीमा तुझ्यामुळे, जातीवादाला दिली टक्कर भीमा तुझ्यामुळे, घुमतो साऱ्या जगामध्ये भीमा तुझ्यामुळे, भीमा तुझ्यामुळे. मंत्र समाजन मान्यवरांच्या हस्ते होत आहे. यानंतर जास्त वेळ न घालवता मुलांनी भाषण व गीते सादर करणार आहे, तर जास्त वेळ न घालवता आपण मुलांच्या भाषणाकडे वळूया. सर्वप्रथम आपल्या शाळेतील वर्ग दुसरीतील विहान साळवे भाषण.
एवढेच म्हणेन की डोळ्यामधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच आज मी स्वाभिमानाने उभा आहे.
My name is Bilkis Abesha and today I speak about to Bharat Ratna Doctor Babasaheb Ambedkar. Bharat Ratna Doctor Babasaheb Ambedkar born on fourteenth April eighteen ninety-one in Mahu, Madhya Pradesh. His full name Bhimrao Ramji Ambedkar. He was also known Baba Saheb. His father name Ramji Maloji Ambedkar and his mother name Bhimabai Ambedkar. He was first minister of India. He adopted Buddhism in nineteen fifty-six. He Uh, he was given the title of Bharat Ratna nineteen ninety. His uh, death anniversary is sixth December, observed at uh, Mahaparinirvan Din in every year in India. Thank you.
नाव अस्मिता संतोष मलवार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. मी तुम्हाला त्यांच्याबद्दल माहिती न सांगता त्यांच्या जीवनातील एक अनुभव सांगते. पाच डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला त्यांच्या आयुष्यातील शेवटचा दिवस. शरीर थकलेलं तरीही मनामध्ये एकच चिंता होती, आपलं काम अपूर्ण राहू नये. ते लिहत होते, ते बारा तास लिहत होते, बुद्धा अँड धम्मा. डोळ्यात वेदना होती, शरीर साथ देत नव्हतं, तरीही ते लगातार लिहत होते, कारण त्यांना माहिती होतं आप-, त्यांच्यानंतर समाजाला मार्गदर्शन करणारं ते पुस्तक असेल. त्यां होते त्यांनी ते त्यांनी ते पुस्तक लिहिलं. संध्याकाळ झाली, त्यांनी पेन खाली ठेवला, खिडकीजवळ गेले, खिडकी उघडली आणि आकाशात स्तब्ध उभे राहून आकाशात बघायला लागले. मासाहेब म्हणतात, त्यांच्या चेहऱ्यावरची अशी शांतता मी आतापर्यंतही बघितलेली नव्हती. कधी कधी माणसाला कधी कधी आयुष्यात माणसाला स्वतःच कळते की आपला प्रवास आता संपू शकतो. त्या, त्या दिवशी त्या रात्री त्यांनी एकाही शब्दाचा त्रास केला नाही. त्या दिवशी त्यांनी एकाही शब्दाचा त्रास व्यक्त केला नाही. जणू मनात म्हणत होते, मी माझं काम पूर्ण केलंय. जणू मनामध्ये म्हणत होते की माझं काम पूर्ण केलंय. पहाट झाली आणि पहाट झाली, अचानक श्वास जड झाला. मासाहेबांनी डॉक्टरांना फोन करेपर्यंतच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी ते एकदम शांततेत गेले. जणू एखादा प्र-, थकलेला प्रवासी त्याची ओळ पूर्ण, त्याच्या कवितेची ओळ पूर्ण करून त्याने डोळे मिटले आहे. ही बातमी पसरायला मात्र दहा मिनिटं लागली आणि देशभर शांतता पसरली. शाळा थांबल्या, गल्ल्या थांबल्या, गिरण्या थांबल्या आणि सर्वांच्या तोंडी फक्त एकच वाक्य होतं, आम्ही परत अनाथ झालो. आ-, आम-, ज्याने आम्हाला माणूस बनवलं तोच हात सुटला. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पार्थवी चैत्यभूमीत आली तेव्हा समुद्रही, समुद्रही थांबेल एवढी गर्दी तिथे उसळली होती. रडणाऱ्या आवाजाची दिशा तिथे, रडणाऱ्या आवाजाची दिशा तिथे नव्हती. अश्रूंना थांबवणारी कोणतीही भाषा नव्हती. इतिहासात असा जनसागर आतापर्यंतही कुठे घडला नव्हता. ते गेले नव्हते, त्यांचा देह मात्र शांत पडला होता, पण त्यांचा, पण त्यांचे विचार अजूनही धावतायत. त्यांच्या आवाजावर अजूनही लाखो लोक धावतायत. ते गेले नाही, ते अजूनही आपल्या श्वासात आहेत. ते गेले नाही, ते अजूनही आपल्या श्वासात आहेत, आपल्या हृदयात आहे. त्यांचे विचार जगवूयात, पुढे नेऊयात. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करते.
कारण we are because he was. धन्यवाद.
भीम थे, दुनिया को जगाने वाले भीम थे, दुनिया को जगाने वाले भीम थे. हमने तो सिर्फ संविधान पढ़ा है, हमने तो सिर्फ संविधान पढ़ा है, संविधान बनाने वाले मेरे भीम थे. धन्यवाद. तर मी आज तुमच्या पुढे संविधान चारोळी घेऊन येत आहे. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आपण आपण नाही कुणाचे गुलाम, कारण आपली कहाणी बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली.
नमस्कार, माझे नाव भक्ती संतोष शिंदे. मी इयत्ता सहावी मध्ये शिकते. आज मी चारोळी म्हणणार आहे, ती तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, भीमाचे नाव कधी मिटणार नाही, भीमाचे नाव कधी मिटणार नाही. अरे एक जन्म काय हजार जन्म जरी झाले तरी बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही, बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. धन्यवाद.
त्यांनी प्रकाशात दान दिला. तुमचे मान तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब. तुम्हीच देशाला संविधान दिला, तुम्हीच देशाला संविधान दिला.
भीमाचं नांदन भीमाच्या संसारी तिचं जसं ती पुर चांदन. विकास हे करविला. बघता बघता या मानवाचा महामानव झाला. आयुष्य गेले लढण्यात, प्रत्येकाचा विचार करण्यात.
एवढेच म्हणेन की डोळ्यामधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच आज मी स्वाभिमानाने उभा आहे.
बाबासाहेब आपल्याला जर घ्यायचं आणि वाचायचंय.
आहोत तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे, कारण त्यांनी संविधान दिलं आणि संविधानामुळे आपल्याला घटनेने अधिकार दिलेले आहेत. त्या अधिकाराचा आपण उपयोग करतोय, परंतु त्याचा दुरुपयोग व्हायला नको आणि दुरुपयोग झाला तर त्यावर उपाय सुद्धा संविधानामध्ये दिलेला आहे. जर तुमच्यावर कोणी अन्याय करत असेल तर त्या अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची क्षमता शिक्षणामध्ये असते. त्यामुळे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण कधीच वाया जात नाही. मग यांनी सांगितले वाचन करा, वाचन केले, वाचाल तर वाचाल आणि कोणावरही अन्याय करू नका. आणि जर कोणी तुमच्यावर अन्याय करत असेल तर त्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्याचं काम, ते सामर्थ्य हे शिक्षणामुळे येतं आणि हे शिक्षण घेण्याचं स्वातंत्र्य आपल्याला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं आहे.
सर्वांनी शिक्षण घ्या, वाचन करा, समृद्ध व्हा, संघर्ष करा आणि संघटित राहा, एवढंच आजच्या या प्रसंगी मी सांगतोय. पुनश्च एकदा अतिशय उत्कृष्ट असतं सूत्रसंचालन या मुलींनी केलं, त्याच पद्धतीनं सर्व मंत्रिमंडळांनी फलक लेखन असेल, सजावट असेल, कार्यक्रमाचं नियोजन असेल, खूप छान पद्धतीने केलं. त्यांचं मी शाळेच्या वतीनं, आमच्या स्टाफच्या वतीनं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय पवार सर यांनी वेळात वेळ काढून स्वीकारले. प्रमुख अतिथी तसेच सर्व गुरुजन वर्ग, शिक्षिका या सर्वांनी इथं उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी सर्वांचं इथं आभार व्यक्त करतो.
एवढेच म्हणेन की डोळ्यामधून कोसळणाऱ्या आसवांना आज मुभा आहे, कारण बाबासाहेब तुमच्यामुळेच आज मी स्वाभिमानाने उभा आहे.
स्वागत.